Hello all, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक गोड कोहळ्याचे बोंड. अनेकांना या रेसिपीबद्दल माहीत नसेल, कारण की हे विदर्भात बनवले जातात. ॲक्च्युली भोपळ्याला विदर्भात कोहळं म्हणतात आणि कोहळ्यापासून आपण हे पारंपरिक खास गोड बोंड बनवू शकतो. तर आपण आज जाणून घेऊया कसे बनवतात. तर मी इथे जवळपास 1 किलो कोहळं आणले होतं आणि खूप चांगलं ऑरेंज होतं, ते पिकलेलं होतं. ते मी कापून घेतलं व्यवस्थित आणि कुकरमध्ये लावलं. जास्त बारीक वगैरे काही फोडी करायचे नाही, डायरेक्ट टाकायचं. आणि याच्यामध्ये मी जवळपास 1 ग्लास पाणी टाकले. तुम्ही अर्धा ग्लाससुद्धा टाकू शकता, थोडं जास्त अजून कोहळं असेल तर.
आणि हे
कोहळं मग कुकरमध्ये 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि चांगलं शिजवून घ्यायचं.
आणि
यानंतर त्यात अर्धी वाटी साखर घातली आणि अर्ध्यापेक्षा थोडं जास्त गूळ घातल्या. यात दोन्ही टाकायचे. जर नुसती गूळ टाकला तर ते खूप लुसलुशीत होतात आणि जर नुसती साखर टाकली तर ते खूप क्रंची होतात. तर आपल्याला क्रंची प्लस सॉफ्ट दोन्ही हवे आहेत, त्यामुळे दोन्ही मिक्स करून टाकायचे आणि त्याला चांगलं 10 मिनटं पाकामध्ये शिजवून घ्यायचं. आता शिजल्यावर याचा रंग बदलेल थोडा. आणि यामध्ये आता विलायची पावडर माझ्याकडे ऑलरेडी बनली होती, विलायची साखरची पावडर, ती टाकली आणि थोडंसं जायफळ किसून टाकायचं, म्हणजे त्याचा स्वाद खूप चांगला येतो. आता मी यामध्ये गव्हाचं पीठ टाकते आहे. याच्यामध्ये अंदाजेनुसार गव्हाचं पीठ टाकावं लागतं. पहिले मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकलं आणि मिक्स केलं. तर त्याची कन्सिस्टन्सी बघावं लागते. जास्त गव्हाचं पीठ झालं तरी ते चांगलं नाही लागत आणि कमी गव्हाचं पीठ झालं तर ते खूप ऑइली बनतात. सो जवळपास मी इथे 2.5 वाटी गव्हाचं पीठ टाकलं आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला कन्सिस्टन्सी दिसेल ती अशी स्टिकी आणि जसे आपण गुलगुले किंवा भजे बनवतो तशीच कन्सिस्टन्सी बनते. तर आपल्याला ही अशी कन्सिस्टन्सी हवी आहे, थोडी स्टिकी. तर मी एका पॅनमध्ये गरम तेल तापवलं आणि त्यामध्ये थोडे टाकून बघितले तर ते वर आले, म्हणजे आपलं बॅटर व्यवस्थित बनलेलं आहे. तर आपण इथे चमच्यानी सगळे बोंड टाकून घेऊया, तेलामध्ये सगळे तळून घेऊया आणि ते जवळपास तिथे अर्धा मिनटं राहू द्यायचे आणि नंतर त्याला टर्न करायचं, नाहीतर ते चिपकून बसतात. जर तुम्हाला सॉफ्ट हवे असतील तर ते लवकर तुम्ही तळून काढू शकता आणि जर तुम्हाला थोडे क्रंची हवे असतील तर थोड्या वेळ तळायचे. असा रंग आला पाहिजे ब्राउनिश. ते खूप छान लागतात, म्हणजे जवळपास फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवससुद्धा राहतात आणि तुम्ही जितके थंड अजून जास्त चांगले लागतात. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि सांगा. Thank you for watching my vlog.